News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ नगर शहरातील भाजप कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीनं घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचवेळी भाजप पक्ष कार्यालयात उपस्थित असलेले भाजपचे पदाधिकारी हे सुद्धा समोरासमोर येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टी ahmednagar शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, जिल्हाध्यक्ष राजू आघाव, उपाध्यक्ष गणेश मारवाडे, संघटक सुभाष केकान, जामखेड अध्यक्ष संतोष नवलखा, भैरवनाथ भारसकर, मनोज गोपाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोतवाली पोलिसांनी या ठिकाणी येऊन या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलाय.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना काल सक्त वसुली संचालनालयाने अटक केली आहे. खरं पाहता अरविंदजी केजरीवालांसारखा प्रामाणिक माणूस आणि प्रामाणिक नेतृत्व या देशामध्ये कोणीही दुसरं नाही. मात्र फक्त भारतीय जनता पार्टीला आणि मोदी शहा सरकारला फक्त अरविंद केजरीवालची भीती वाटते. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त अरविंदजी केजरीवाल हे आपल्याला हरू शकतात, म्हणून त्यांना जर अटक केली तर उद्याची लोकसभा निवडणूक आपल्या हातामध्ये सहजपणानं मिळेल, दिल्लीची सत्ता काबीज करता येईल. यासाठीच निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याबरोबर योग्य वेळ साधून या सरकारनं अरविंदजी केजरीवाल यांना अटक केलेली आहे. खरे पाहता यांना अटक करणं ही फक्त यांचा सगळा स्वार्थी हेतू आहे. जर यापुढे जर त्यांना तातडीनं त्यांची सुटका केली नाही, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळाला नाही, सर्व आम आदमी पार्टीच्या नेतृत्वाला जर सोडलं नाही तर आम आदमी पार्टी महाराष्ट्रभर मोठं आंदोलन उभं करेल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.